मित्रांनो, जेव्हा आपण इंग्लिश शिकण्याचा किंवा सुधारण्याचा मनापासून प्रयत्न करतो तेव्हा आपण यूट्यूबवर किंवा पुस्तकाच्या दुकानामध्ये एका पुस्तकाबद्दल नक्कीच विचारपूस करतो आणि ते पुस्तक आहे Word power made easy. या पुस्तकामधून आपण खूप सारी व्होकॅबलरी म्हणजेच शब्दसंग्रह वाढवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आणि इथून पुढच्या या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण Word power made easy या पुस्तकातील एक ना एक अवघड शब्दाचा मराठीमध्ये अर्थ जाणून घेणार आहोत, जेणेकरून हे पुस्तक वाचत असताना कोणतीही अडचण येणार नाही आणि हे पुस्तक वाचण्यास आवड निर्माण होईल. या व्हिडिओमध्ये आपण सेशन एक मधील शब्द पाहणार आहोत. हा video how to talk about personality types या सेशनबद्दल आहे. एक लक्षात घ्या, या पुस्तकातील हे पहिले सेशन आहे, पण पुस्तकातील हा एकदम पहिला धडा नाही. पुस्तकाच्या सुरुवातीला how to use this book for benefit आणि how to test your present vocabulary आणि how to start building your vocabulary हे तीन धडे आहेत. आणि त्यानंतर आपण आज ज्या धड्याबद्दल शब्द पाहणार आहोत तो धडा म्हणजे how to talk about personality types हा आहे. वरील तीन धड्याचे शब्द आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Voyage, V O Y A G E, voyage म्हणजे लांब प्रवास. Arrogance, A double R O G A N C E, arrogance म्हणजे अहंकार किंवा गर्विष्ठपणा. Brag, B R A G, brag म्हणजे स्वतःबद्दल बढाया मारणे किंवा शेखी मारणे. स्नॉब किंवा egoist, S N O B E G O I S T हे दोन समानार्थी शब्द आहेत. त्यांचा अर्थ असा होतो, स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजणारा व्यक्ती किंवा गर्विष्ठ व्यक्ती. Nausea, N A U S E A, nausea म्हणजे मळमळ किंवा उलटीची भावना. अल्ट्रुइस्ट, बेनेव्हलंट आणि फिलॅन्थ्रपिस्ट हे तीनही शब्द समानार्थी आहेत. A L T R U I S T, altruist, benevolent, B E N E V O L E N T, benevolent, philanthropist, P H I L A N T H R O P I S T, philanthropist. Altruist, benevolent आणि फिलॅन्थ्रपिस्ट या तीनही शब्दांचा अर्थ परोपकारी आणि दुसऱ्यासाठी मदत करणारी व्यक्ती असा होतो.
फॉर किंवा because हे दोनही शब्द समानार्थी आहेत. F O R for, because B E C A U S E because. For किंवा because म्हणजे कारण. कॉय किंवा शाय हे दोनही शब्द समानार्थी आहेत. C O Y coy, S H Y shy. Coy आणि शाय या दोनही शब्दाचा अर्थ लाजाळू किंवा संकोची असा होतो. Unique, U N I Q U E, unique म्हणजे वेगळा किंवा खास. Determined, D E T E R M I N E D, determined म्हणजे ठरवलेला किंवा निश्चित. Examine, E X A M I N E, examine म्हणजे तपासणे किंवा बारकाईने पाहणे. Interact, I N T E R A C T, interact म्हणजे परस्पर संवाद साधणे किंवा एकमेकांवर परिणाम करणे. Heredity, H E R E D I T Y, heredity म्हणजे अनुवंशिकता किंवा जीनद्वारे मिळणाऱ्या गुणधर्मांचा परिणाम. Selfishness, S E L F I S H N E double S, selfishness म्हणजे स्वार्थीपणा. Greed, G R double E D, greed म्हणजे लोभ किंवा हव्यास. Ruthless, R U T H L E double S, ruthless म्हणजे निर्दयी किंवा कठोर. Conceit, C O N C E I T, conceit म्हणजे गर्व किंवा अहंकार. Amorous, A M O R O U S, amorous म्हणजे प्रेमळ किंवा प्रणयी. Conquest, C O N Q U E S T, conquest म्हणजे जिंकणे किंवा विजय मिळवणे. Boastful, B O A S T F U L, boastful म्हणजे बढाया मारणारा किंवा गर्विष्ठ. Obnoxious, O B N O X I O U S, obnoxious म्हणजे त्रासदायक किंवा असह्य. असह्य म्हणजे सहन न होणारा. मोनोटोनस किंवा ॲडनॉझियम हे दोन शब्द समानार्थी आहेत. M O N O T O N O U S monotonous, ad nauseam A D N A U S E A M ad nauseam. Monotonous किंवा ॲडनॉझियम म्हणजे एकसुरी किंवा कंटाळवाणा, म्हणजे एकच गोष्ट परत परत बोलणे, त्याला एकसुरी म्हणतात.
Variations, V A R I A T I O N S, variations म्हणजे बदल किंवा फरक. Concerning, C O N C E R N I N G, concerning म्हणजे संबंधित किंवा बाबतीत. Welfare, W E L F A R E, welfare म्हणजे कल्याण किंवा भलाई. Never mind, N E V E R M I N D, never mind म्हणजे लक्ष देऊ नको किंवा फिकीर करू नको. Own interests, O W N I N T E R E S T S, own interests म्हणजे स्वतःचे हित किंवा वैयक्तिक स्वारस्य. Probing, P R O B I N G, probing म्हणजे खोलवर चौकशी करणे किंवा शोध घेणे. Futile, F U T I L E, futile म्हणजे व्यर्थ किंवा निरुपयोगी. Nagging, N A double G I N G, nagging म्हणजे कुरकुर किंवा त्रासदायक टोमणे. Unsocial, U N S O C I A L, unsocial म्हणजे लोकांपासून दूर राहणारा किंवा समाजमिळाऊ नसलेला. Moody, M double O D Y, moody म्हणजे चिडखोर किंवा बदलत्या मूडचा. Solitude, S O L I T U D E, solitude म्हणजे एकांत किंवा एकटेपणा. Crowd, C R O W D, crowd म्हणजे गर्दी. Aptitude, A P T I T U D E, aptitude म्हणजे नैसर्गिक कौशल्य किंवा प्रवृत्ती. Require, R E Q U I R E, require म्हणजे गरज असणे किंवा आवश्यक असणे. Cooperation, C O O P E R A T I O N, cooperation म्हणजे सहकार्य. Eventually, E V E N T U A double L Y, eventually म्हणजे शेवटी किंवा कालांतराने. Misogynist, M I S O G Y N I S T, misogynist म्हणजे स्त्रीद्वेषी, म्हणजे स्त्रियांबद्दल द्वेष असणारा. Philanderer, P H I L A N D E R E R, philanderer म्हणजे अनेक स्त्रियांसोबत प्रेमप्रकरण करणारा. Misanthrope, M I S A N T H R O P E, misanthrope म्हणजे मानवद्वेषी, म्हणजे माणसांना माणसांचा द्वेष करणारा.
Narcissist, N A R C I double S I S T, narcissist म्हणजे आत्ममग्न, म्हणजेच स्वतःच्या प्रेमात असलेला. Pessimist, P E double S I M I S T, pessimist म्हणजे निराशावादी, म्हणजे वाईट होईल असा विचार करणारा. Optimist, O P T I M I S T, optimist म्हणजे आशावादी, म्हणजेच सगळं चांगलं होईल असा विचार करणारा. Idealist, I D E A L I S T, idealist म्हणजे आदर्शवादी, म्हणजे सर्व गोष्टी परिपूर्ण हव्या असं वाटणारा. Realist, R E A L I S T, realist म्हणजे वास्तववादी, म्हणजेच आयुष्य वास्तवाच्या नजरेतून पाहणारा. Introvert, I N T R O V E R T, introvert म्हणजे अंतर्मुख, म्हणजेच स्वतःमध्ये गप्प असणारा. Extrovert, E X T R O V E R T, extrovert म्हणजे बाह्यमुख, म्हणजेच लोकांमध्ये मिसळणारा. Ambivert, A M B I V E R T, ambivert म्हणजे अंतर्मुख आणि बाह्यमुख दोन्ही असलेला. Braggart, B R A double G A R T, braggart म्हणजे बढाईखोर, म्हणजेच स्वतःचे खूप कौतुक करणारा. Boor, B double O R, boor म्हणजे असंस्कृत, म्हणजेच असभ्य वर्तन असणारा. Cynic, C Y N I C, cynic म्हणजे तिटकारा करणारा, म्हणजेच सर्व गोष्टींचा उपहास करणारा. Sceptic, S K E P T I C, sceptic म्हणजे संशयवादी, म्हणजेच सहज गोष्टींवर विश्वास न ठेवणारा. Dandy, D A N D Y, dandy म्हणजे पेहराव किंवा सजावटीकडे खूप लक्ष देणारा. Polemical, P O L E M I C A L, polemical म्हणजे वादग्रस्त, म्हणजेच भांडण किंवा वाद वाढवणारा. Dogmatic, D O G M A T I C, dogmatic म्हणजे ठाम मताचा, म्हणजेच आपले मतच खरे आहे असे मानणारा. Fanatic, F A N A T I C, fanatic म्हणजे अतिउत्साही, म्हणजेच एखाद्या गोष्टीसाठी वेड्यासारखा प्रेम करणारा. Connoisseur, C O double N O I double S E U R, connoisseur म्हणजे तज्ज्ञ, म्हणजेच विशेषतः कला, जेवण किंवा वाईन यामध्ये पारंगत.
Critic, C R I T I C, critic म्हणजे टीकाकार, म्हणजेच गोष्टींवर टीका करणारा. Moralist, M O R A L I S T, moralist म्हणजे नैतिकतावादी, म्हणजेच इतरांना नैतिक शिकवण देणारा. Together, T O G E T H E R, together म्हणजे एकत्र. Counsellor, C O U N S E L O R, counsellor म्हणजे सल्लागार. Administrator, A D M I N I S T R A T O R, administrator म्हणजे प्रशासक. Sincerely, S I N C E R E L Y, sincerely म्हणजे प्रामाणिकपणे. Vital, V I T A L, vital म्हणजे अत्यावश्यक. Inhibit, I N H I B I T, inhibit म्हणजे रोखणे किंवा प्रतिबंध करणे. Worry, W O double R Y, worry म्हणजे चिंता करणे. Effect, E double F E C T, effect म्हणजे परिणाम. Doubt, D O U B T, doubt म्हणजे शंका. Dignity, D I G N I T Y, dignity म्हणजे सन्मान किंवा प्रतिष्ठा. Propriety, P R O P R I E T Y, propriety म्हणजे योग्य वर्तन किंवा शिष्टाचार. Bind, B I N D, bind म्हणजे बांधणे. Too binding, T double O B I N D I N G, too binding म्हणजे फारच बंधनकारक. Maybe, M A Y B E, maybe म्हणजे कदाचित. Possibly, P O double S I B L Y, possibly म्हणजे शक्यतो. Believe, B E L I E V E, believe म्हणजे विश्वास ठेवणे. Commitment, C O double M I T M E N T, commitment म्हणजे वचनबद्धता. Commit, C O double M I T, commit म्हणजे वचन देणे किंवा गुंतवणे. Meaningful, M E A N I N G F U L, meaningful म्हणजे अर्थपूर्ण. Available, A V A I L A B L E, available म्हणजे उपलब्ध. Judicial, J U D I C I A L, judicial म्हणजे न्यायालयीन. Proceedings, P R O C double E D I N G S, proceedings म्हणजे कार्यवाही. Proceed, P R O C double E D, proceed म्हणजे पुढे जाणे. Flesh, F L E S H, flesh म्हणजे मांस.
Heir, H E I R, heir म्हणजे वारस. Self denial, S E L F D E N I A L, self denial म्हणजे आत्मत्याग. Self, S E L F, self म्हणजे स्वतः. Denial, D E N I A L, denial म्हणजे नकार. Austerity, A U S T E R I T Y, austerity म्हणजे कठोर तपस्या किंवा संयम. Lonely, L O N E L Y, lonely म्हणजे एकटा. Contemplate, C O N T E M P L A T E, contemplate म्हणजे मनन करणे. Claim, C L A I M, claim म्हणजे दावा करणे. Soul, S O U L, soul म्हणजे आत्मा. Combine, C O M B I N E, combine म्हणजे एकत्र करणे. Abstinence, A B S T I N E N C E, abstinence म्हणजे संयम किंवा व्रत. A B S T A I N, abstain म्हणजे टाळणे किंवा संयम ठेवणे. Fleshly, F L E S H L Y, fleshly म्हणजे शारीरिक. Earthly, E A R T H L Y, earthly म्हणजे सांसारिक. Pleasures, P L E A S U R E S, pleasures म्हणजे आनंद किंवा सुख. Lead, L E A D, lead म्हणजे आघाडी. Spiritual, S P I R I T U A L, spiritual म्हणजे आध्यात्मिक. Perfection, P E R F E C T I O N, perfection म्हणजे परिपूर्णता. Perfect, P E R F E C T, perfect म्हणजे परिपूर्ण. Philosophy, P H I L O S O P H Y, philosophy म्हणजे तत्त्वज्ञान. Ascetic, A S C E T I C, ascetic म्हणजे संन्यासी किंवा तपस्वी. High, H I G H, high म्हणजे उंच किंवा उच्च. Spirit, S P I R I T, spirit म्हणजे आत्मा किंवा उत्साह. Lots, L O T S, lots म्हणजे भरपूर. Thought, T H O U G H T, thought म्हणजे विचार. Whole, W H O L E, whole म्हणजे संपूर्ण. Personality, P E R S O N A L I T Y, personality म्हणजे व्यक्तिमत्व. Person, P E R S O N, person म्हणजे व्यक्ती. Tendency, T E N D E N C Y, tendency म्हणजे प्रवृत्ती. Occasions, O double C A S I O N S, occasions म्हणजे प्रसंग. Equal, E Q U A L, equal म्हणजे समान. Proportions, P R O P O R T I O N S, proportions म्हणजे प्रमाण.
Indeed, I N D double E D, indeed म्हणजे खरोखर किंवा आश्चर्य किंवा कुतूहल इत्यादी व्यक्त करण्यासाठी वापरले जाते. Quite, Q U I T E, quite म्हणजे बऱ्यापैकी. Sense, S E N S E, sense म्हणजे अर्थ किंवा जाणीव. Candid, C A N D I D, candid म्हणजे स्पष्टवक्ते किंवा प्रामाणिक किंवा लपवाछपवी न करणारा. Outspoken, O U T S P O K E N, outspoken म्हणजे बिनधास्त किंवा रोखठोक बोलणारा. Friendly, F R I E N D L Y, friendly म्हणजे मैत्रीपूर्ण किंवा आपुलकीचा. Damn, D A M N, damn म्हणजे शाप देणे किंवा निष्फळ किंवा निषेध. वाक्यानुसार अर्थ वाक्यानुसार शब्द वापरले जातात. Embittered, E M B I double T E R, embittered म्हणजे कटू. Bitter, B I double T E R, bitter म्हणजे कडू किंवा कटू. Suspicious, S U S P I C I O U S, suspicious म्हणजे संशयास्पद. Suspicion, S U S P I C I O N, suspicion म्हणजे संशय. Human race, H U M A N R A C E, human race म्हणजे मानवजात. Human, H U M A N, human म्हणजे मानव. Race, R A C E, race म्हणजे शर्यत किंवा वंश. Stupidity, S T U P I D I T Y, stupidity म्हणजे मूर्खपणा. Stupid, S T U P I D, stupid म्हणजे मूर्ख. Crookedness, C R double O K E D N E double S, crookedness म्हणजे कपट. Crooked, C R double O K E D, crooked म्हणजे कपटी किंवा वाकडा. Mortal, M O R T A L, mortal म्हणजे नश्वर. Theme, T H E M E, theme म्हणजे संकल्पना किंवा मुख्य विषय. Dim, D I M, dim म्हणजे फिकट किंवा अस्पष्ट. Scorn, S C O R N, scorn म्हणजे तुच्छ लेखणे. Wound, W O U N D, wound म्हणजे जखम. Construct, C O N S T R U C T, construct म्हणजे बांधणे. Defence, D E F E N S E, defence म्हणजे संरक्षण.
Defend, D E F E N D, defend म्हणजे बचाव करणे. Hurt, H U R T, hurt म्हणजे दुखावणे. Legal commitment, L E G A L C O double M I T M E N T, legal commitment म्हणजे कायदेशीर वचनबद्धता. Legal, L E G A L, legal म्हणजे कायदेशीर. Lawfully wedded spouses, L A W F U double L Y W E double D E D S P O U S E S, lawfully wedded spouses म्हणजे कायदेशीररित्या लग्न केलेले जोडीदार. Spouses, S P O U S E S, spouses म्हणजे जोडीदार.